लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
धुळे तालुका खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीसाठी आज रोजी मतदान प्रक्रिया पार पडली. धुळे तालुका खरेदी विक्री संघावर काँग्रेस प्रणित जवाहर शेतकरी पॅनलचे आमदार कुणाल पाटील यांच्या गटानं वर्चस्व कायम ठेवत प्रतिस्पर्धी भाजपा प्रणित शेतकरी सेवा पॅनलचा सुपडा साफ केला. यंदा आमदार कुणाल पाटील यांचा जवाहर शेतकरी पॅनलचे दोन उमेदवार आधीच बिनविरोध निवडून आल्याने 15 जागांसाठी मतदान प्रक्रिया पार पडली. आमदार कुणाल पाटील यांच्या जवाहर शेतकरी पॅनल विरोधात भाजपने देखील माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या नेतृत्वात शेतकरी सेवा पॅनल उभं केलं होतं. मात्र आमदार कुणाल पाटील यांच्या जवाहर शेतकरी पॅनलनं भाजपचा अक्षरशः धुव्वा उडवत 17 पैकी 17 जागांवर विजय मिळवत धुळे तालुका खरेदी विक्री संघावर आपलं वर्चस्व कायम ठेवलं आहे.
एकंदर खरेदी विक्रीच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा धुळे तालुक्यातील जनतेने दाखवून दिलाय की धुळे तालुक्यातील जनता ही विकासाच्या पाठीमागे आणि चांगल्या गोष्टींच्या, चांगल्या नेतृत्वाच्या, सन्मान्य दादीसाहेबांच्या नेतृत्वाच्या पाठीमागे अत्यंत खंबीरपणे उभी आहे. आणि लोकांनी पुन्हा एकदा दाखवून दिलंय की धुळे तालुक्यातील जनता ही भूल तापांवरती विश्वास दिसत ठेवत नाही, तर जे डोळ्यासमोर दिसणारा शाश्वत विकास आहे त्याच्यावरती विश्वास ठेवते. आणि त्यामुळे लोकांनी काँग्रेस पक्षाच्या जवाहर पॅनलला हे 100% यश देऊन त्या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. जनतेचं खूप खूप मनापासून आम्ही धन्यवाद अर्पण करतोय.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna न्यूज 24.